त्यामध्ये अनेक दिग्गज नेते या पक्षाच्या कामासाठी अध्यक्षपदासाठी पात्र असताना सुद्धा मला जी संधी मिळाली त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी 100% करेल. मी त्या दिवशी पण सांगितलं, सामान्य कुटुंबातला नेता कसा होतो हे आर. आर. पाटलांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. तशा पद्धतीचं काम करून सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या प्रश्नासाठी शासनाच्या आणि सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आता आहेत, त्याच्या विरोधात आवाज तर उठवेल, वेळ पडली तर रस्त्यावर उतरून या सरकारच्या विरोधामध्ये महाराष्ट्राच्या जनतेची जागृती करेल, अशा प्रकारची ग्वाही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी देऊ इच्छितो.
आव्हानं मोठी आहेत सध्या. सध्या शिंदे साहेब, आव्हानं मोठी आहेत तुमच्या समोर. एक महिन्याचा दौरा आखतायत, आव्हानं मोठी आहेत तुमच्या समोर.
निश्चितपणाने पूर्वीच्या राजकारणाची आणि आत्ताच्या राजकारणाची ही पद्धत वेगळी आहे. पूर्वीच्या जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये विरोधक आवाज उठवत होते आणि सत्ता बदल होत होता. आता हल्ली सत्ता बदल हा अधिकारातून आणि सत्तेच्या माध्यमातून केला जातो, आमिष दाखवून केला जातो, यंत्रणेचा उपयोग करून केला जातो. या माध्यमातलं हे पहिलं आव्हान आहे की या असलेल्या सर्व बदललेल्या सिस्टीमला लोकांमध्ये जागृती करून या असलेल्या सर्वसामान्य जनतेच्या अनेक प्रश्नाच्या माध्यमातून जागृती करण्याचा मी प्रयत्न करेल. एक महिनाभरामध्ये पक्षाने जी जबाबदारी दिलेली आहे ती पक्षाची जबाबदारी पार पडत असताना, राज्याच्या असलेला दौरा करत असताना पक्ष संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न मी करेल आणि चांगल्या प्रकारच्या नवीन नवीन लोकांना सुद्धा, ज्यांना राजकारणामध्ये एक आपल्या चांगल्या प्रकारची समाजसेवा करण्याची इच्छा आहे, अशा तरुणांना सुद्धा बरोबर घेऊन, वेगवेगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन मी पक्ष संघटना मजबूत तर करेलच, परंतु महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला पक्षाची उभारणी करायचं असेल त्यावेळेला आपल्याला पाहायला मिळेल की एक महिन्याच्या कालावधीमध्ये सगळा दौरा झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष मजबूतीने संघटना म्हणून उभा करण्याचा निश्चितपणाने यश येईल.
अनेक असे पदाधिकारी आहेत साहेब, अनेक असे
पक्ष सोडून गेले. पक्षाचा पडता काळ सुरू होता, अशा वेळी तुमच्या हातात
नाही, हे खरं आव्हान आहे. माझ्या माहितीप्रमाणे आता विरोधी पक्षाचा स्पेस महाराष्ट्रामध्ये आहे, तो भरून काढण्याचा प्रयत्न केला की आपोआप विरोधी पक्षाला मानणारी जनता जी असते ती किती पर्सेंटेज असो, परंतु त्यामध्ये तो पेस भरून काढण्याचा जर प्रखरतेने प्रयत्न सुरुवातीपासून केला तर मला वाटतं यश चांगलं येईल आणि ते यश आणण्याच्या संदर्भातलं कष्ट करावे लागतील, ते कार्यकर्त्यांनी नेत्यांना विश्वासात घेऊन निश्चितपणाने करू.
अनेक सेल असे आहेत.
हिंदी का बाद में देता हूं ना, पहिला मराठी करके लो.
पक्षाचे अनेक असे सेल आहेत ज्याचे अध्यक्ष अजूनही बदललेले नाहीयेत, कार्यकाळ त्यांना पूर्ण केलेला आहे, जयंत पाटलांचा कार्यकाळ होऊन गेला होता, आता बदललेला आहे. तुम्ही काही निर्णय घेणार का वेगवेगळ्या सेल?
मी पहिल्या प्रथम सांगितलेलं आहे, मी पक्षाच्या असलेल्या प्रत्येक सेलची बैठक घेणार आहे आणि प्रत्येक सेलची बैठक घेऊन प्रत्येकाशी मी फेस टू फेस चर्चा करणार आहे आणि फेस टू फेस चर्चा करून कार्यक्षमता आणि बाकीच्या सगळ्यांना बरोबर घेऊन नवीन लोकांना पण संधी देऊन यामध्ये आपण 100% चांगल्या प्रकारचं सेल, प्रत्येक सेल उभा करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पवार साहेबांचा आशीर्वादच ही चर्चा आहे.
जयंत पाटलांनी काय कानमंत्र दिलाय? जयंत पाटलांनी काय कानमंत्र दिलाय?
मी एकच सांगू इच्छितो की आज ज्या काय अफवा उठतात, मगाशी जयंत पाटलांचं भाषण आपण सगळ्यांनी बघितलं असेल. ज्यावेळा एखादी व्यक्ती भावनिकतेने बोलतो, ज्यावेळा एखादी व्यक्ती आपल्या आपल्या कौटुंबिक असलेल्या जिव्हाळ्यातून बोलतो, त्यावेळेला शंका घ्यायची नसते. आणि मला वाटतं की मी कार्यकर्ता म्हणून काम करताना अध्यक्षापेक्षा ज्येष्ठांचा आदर आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन मी भविष्यकाळामध्ये त्यांचा सगळ्यांचा कानमंत्र घेऊन मी कामकाज करण्याचा प्रयत्न करणार आहे.